नमस्कार, मी स्नेहल चौधरी. आपण पाहत आहात आजच्या दिवसातील महत्त्वाच्या घडामोडी. चला तर मग सुरुवात करूयात आजच्या मुख्य बातम्यांपासून. नाशिकमध्ये Shivsena शिंदे गटाचा कार्यकर्ता मेळावा, eknath shinde यांच्या उपस्थितीत शक्ती प्रदर्शन. भाजपने शंभर प्लसचा नारा दिल्यानंतर Shivsena देखील स्वबळ वाढवण्यास सज्ज. बीडमध्ये अतिवृष्टीने शेतीचं मोठं नुकसान. दोन महिन्यात पंचवीस शेतकऱ्यांच्या आत्महत्या. नद्यांच्या रुद्ररूपामुळे शेतकरी हवालदिल, तातडीने कर्जमाफीची मागणी. पैठणमध्ये भीषण अपघात. माजी उपनगराध्यक्ष भाऊसाहेब पिसे आणि शिक्षक संभाजी कार्डिले यांचा मृत्यू. दुचाकीला कारची धडक. रात्री अकराच्या सुमारास पेट्रोल पंपाजवळ अपघात. नाशिकमध्ये वाढत्या गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी पोलीस आयुक्त ॲक्शन मोडवर. बारा पोलीस अधिकाऱ्यांच्या तडकाफडकी बदल्या, सात वरिष्ठ अधिकारी बदलीच्या रडारवर. झहीर खाननं घेतलं शिर्डीत साईबाबांचं दर्शन, पाच लाखांची देणगी दिली. मुलगा आणि सासूसोबत घेतलं समाधीचं दर्शन, संस्थानाकडून सत्कार. भवानी मातेच्या जीर्णोद्धारात प्राचीन मंदिराचे अवशेष सापडले. नारंडा गावात खोदकामात कोरीव दगड आढळल्याने ग्रामस्थांमध्ये उत्सुकता. रोह्यात श्री धावीर महाराजांच्या एकशे चौसष्टाव्या पालखी सोहळ्याला उत्साही सुरुवात. शासकीय मानवंदनेसह ढोल ताशांच्या गजरात सोहळ्याची धूम. हजारो भाविकांची उपस्थिती. खासदार सुनील तटकरे, मंत्री आदिती तटकरे यांची सोहळ्यात उपस्थिती. इंदापूरच्या मदनवाडीत नवरात्रोत्सवानिमित्त महिलांसाठी होम मिनिस्टर स्पर्धा. पैठण्या, स्कूटी, टीव्ही, फ्रीजसह अनेक आकर्षक बक्षिसांचा लकी ड्रॉ. महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. उरुळी कांचनमध्ये भर दिवसा हवेत गोळीबार. विजयादशमीच्या सीमोल्लंघनाच्या नावाखाली कायद्याचं उल्लंघन. गोळीबाराचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल. मराठवाडा विदर्भात अतिवृष्टीचा कहर, असं नुकसान शेतकऱ्यांनी कधीच पाहिलं नाही. शरद पवारांची सरकारकडे मदतीची मागणी. चिपळूण तालुक्यात विभागीय वन अधिकारी कार्यालयाच्या फोटो गॅलरी कॉन्फरन्स हॉलचे उद्घाटन. आमदार शेखर निकम यांच्या हस्ते गॅलरीची सुरुवात. कोकणातील वन्यजीव आणि निसर्ग सौंदर्याचे दुर्मिळ छायाचित्र प्रदर्शित. सोलापूरमध्ये Shivsena शिंदे गटाच्या जिल्हा प्रमुखावर बेदम मारहाण. महेश चिवटे यांच्यावर हल्ला. शेतातून घराकडे जाताना मनोज लांडगे यांनी मारहाण केल्याचा आरोप. पोलिसांनी तपास सुरू केलाय. मुक्ताईनगर तालुक्यात ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणी. शेतकऱ्यांसाठी हेक्टरी एक लाख रुपये सानुग्रह अनुदान देण्याची मागणी. तालुक्यात अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणात शेतमालाचं नुकसान. तहसीलदारांना निवेदन सादर. अमरावतीच्या पश्चिम क्षेत्रातील उड्डाण पुलावर लागले I love मोहम्मदचे बॅनर. I love मोहम्मदचे बॅनर लावून दंगे करण्याचं कटकारस्थान अमरावतीत शिस्त आहे, डॉक्टर अनिल बोंडे यांचा खळबळजनक आरोप. मंत्री उदय सामंत यांनी रत्नागिरी विमानतळाचा पाहणी दौरा केला. टर्मिनल बिल्डिंगच्या कामाचा आढावा घेतला. मार्च दोन हजार सव्वीस पर्यंत पूर्णत्वासाठी निर्देश. अतिवृष्टीमुळे भात उत्पादकांवर संकट. मुसळधार पावसाने भात पिकांचं मोठं नुकसान. कापणीला आलेल्या भात पिकाची जमिनी देखील नुकसानग्रस्त. धनंजय मुंडे यांनी बीडमध्ये ढाका कुटुंबियांची सांत्वनापर भेट घेतली. दिनदिहाडे हत्या झालेल्या यश ढाकाच्या परिवारासाठी न्यायाची मागणी. या प्रकरणी न्यायासाठी मुंडे यांनी वरिष्ठ पोलिसांशी चर्चा केली आहे. केडीएमसी निवडणुकीसाठी अंतिम प्रभाग रचना जाहीर. महापालिकेच्या वेबसाईटवर प्रभाग नकाशे उपलब्ध. प्रभाग कार्यालयातही पाहता येणार. केडीएमसी उपायुक्त रमेश मिसाळ यांनी माहिती दिली आहे.
कूपर रुग्णालयात उंदरांचा उच्चाट, सहा रुग्णांना चावा. रुग्णालयात उंदरांच्या वाढत्या समस्येमुळे नातेवाईकांची तक्रार आणि संताप. जुबिन गर्ग मृत्यू प्रकरणाला नवीन वळण, विषप्रयोग करत हत्येचा कट रचल्याचा सिंगापूरमधल्या साथीदाराचा दावा. नाशिकच्या म्हसरुळीत पतीकडून पत्नीला भर रस्त्यात मारहाण, व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर पोलिसांची तात्काळ कारवाई, धीरज पवारवर गुन्हा दाखल. माटुंगा मुलुंड आणि पनवेल वाशी दरम्यान मेगा ब्लॉक जाहीर, मध्य रेल्वे सेवा प्रभावित. पश्चिम रेल्वे सांताक्रूज माहीम दरम्यान शनिवारी मध्यरात्रीनंतर ब्लॉक. छिंदवाडा येथे शिक्षक दाम्पत्याने नवजात बाळाला जंगलात दगडाखाली टाकलं, ग्रामस्थांनी वाचवले बाळाचे प्राण, पोलिसांकडून दाम्पत्याला अटक. भारताविरुद्ध नको ते कृत्य करणाऱ्या हारिस रऊफला संघातून डच्चू, पाकिस्तानी क्रिकेट बोर्डाचा मोठा निर्णय. rashmika mandanna आणि विजय देवरकोंडाने धूमधडाक्यात साखरपुडा आटोपला, जवळच्या मित्रांच्या उपस्थितीत पार पडला सोहळा.